दरम्यान आतापर्यंत देशभरात किती माजी मुख्यमंत्र्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अशोक चव्हाण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपमध्ये आलेले माजी मुख्यमंत्री आपण बघतोय. नारायण राणे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपवासी झाले. किरण कुमार रेड्डी आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कॅप्टन अमरिंदर सिंग पंजाबचे माजी मुख्यमंत्री, सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये भाजपमध्ये दाखल झाले. एस एम कृष्णा कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री, मार्च दोन हजार सतरा मध्ये भाजपमध्ये गेले. दिगंबर कामत गोव्याचे माजी मुख्यमंत्री, सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये दुसऱ्यांदा भाजपमध्ये गेले. तर विजय बहुगुणा उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री, मे दोन हजार सोळा मध्ये भाजपमध्ये गेले. नारायण दत्त तिवारी उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, जानेवारी दोन हजार सतरा मध्ये त्यांनी भाजप प्रवेश केला. पेमा खांडू अरुणाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये भाजपवासी झाले. गिरीधर गमांग ओडिशाचे माजी मुख्यमंत्री आहे, त्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला.